औरंगाबाद येथील RSSच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. जालन्याहून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोर्चासाठी रवाना. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते रवाना. RSSच्या सभासद नोंदणी विरोधात वंचित बहुजन आघाडीकडून औरंगाबाद येथील RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढला जातोय. दरम्यान RSS मुर्दाबादच्या घोषणा देत जालन्याहून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गाड्यांचा ताफा घेऊन मोर्चासाठी रवाना झाले. औरंगाबाद येथील क्रांती चौकमध्ये RSSच्या कार्यालयावर हा मोर्चा काढला जातोय. तर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत. तर RSS दोन समाजात विष पसरवण्याचं काम करत असून संविधान विरोधी असल्याची विस्फोटक प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे युवकचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे. दरम्यान RSS वर बंदी घालावी, संघाच्या सभासद नोंदणीला वंचितचा विरोध आहे, या प्रमुख मागण्यासाठी मोर्चा काढला जात असल्याचा लहाने यांनी म्हटलंय.
आज तुम्ही मोर्चा घेऊन चाललात, कुठं चाललात, काय
आज आम्ही संभाजीनगर औरंगाबादला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढत आहे. क्रांती चौकामध्ये, औरंगाबादच्या क्रांती चौकापासून तर RSS च्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप इथं आमचा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चाला आम्ही इथून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चाललेलो आहे. आम्ही 40 गाड्या जालन्यातून लावलेल्या आहे, 40 गाड्या घेऊन इथे चाललेलो आहे.
काय कारण आहे?
RSS संघाने जे वीज पेरण्याचं काम विद्यालयामध्ये, ज्या विद्यालयामधून लेकरांना काही शिकून कलेक्टर व्हावं, IAS व्हावं, अशा ठिकाणावर RSS त्याला वीज पेरण्याचं काम करत आहे. चुकीच्या मार्गावर या देशाला, राज्याला घेऊन इथला RSS चालू आहे. त्या RSS ला बंदी घालावा, RSS ला बंदी घालावा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना हाक दिलेली आहे. त्या मराठवाड्यातल्या संभाजीनगर औरंगाबादला त्यांनी हाक दिलेली आहे. त्या हाकीला ओ देऊन आम्ही या जिल्ह्यातून सगळे चाललेलो आहे आणि मराठवाड्यातून नसून तर महाराष्ट्रामधून तिथे लोक येणार आहे. पोलिसांनी कोणतीही बंदी घातली असली, पोलिसांनी कोणतीही परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडी मोर्चाला जाणार. कोणता गुन्हा दाखल होईल त्याला काही बकसणार नाही. कुठं रस्त्यात आमच्या गाड्या अडवायच्या धमकी देतात आम्हाला पोलीस, आम्ही कुठं घाबरत नाही. आम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि RSS संघाला बंदी घालायला पाहिजे. हरामखोर RSS संघ आहे ते वारंवार या ठिकाणी लोकांवर अन्याय अत्याचार करतात आणि तिथे कॉलेजमध्ये जाऊन ज्या ज्या विद्यालयामध्ये लेकरं शिकून IAS collector व्हायला पाहिजे त्या विद्यालयामध्ये जर ते समाजाचा देशाच्या विरोधात जर वीज पेरण्याचं काम करत असेल, संविधानाच्या विरोधात काम करत असेल, संविधानाचा झेंडा सुद्धा त्याला किंवा भारताचा झेंडा सुद्धा त्याला मान्य नाही त्या RSS. त्या RSS काय तुम्ही कशासाठी लाड चालू आहे? कारण की मुख्यमंत्री सुद्धा RSS संघाचा आहे. आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बाकीच्या गोष्टीवर तुम्ही सगळ्या याच्यावर बंधन घालता, या RSS ला केरळमध्ये आता बंधन आलेलं आहे. RSS संघाला या राज्यामध्ये बंधन घालावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, Jalna.